पडावी. शांतता आणि शिस्त असे दोनही महत्वाचे गुण या ज्योतीकडून आपल्या सगळ्यांना प्राप्त व्हावे या उद्देशाने ही क्रीडा ज्योत मान्यवरांच्या शुभहस्ते प्रज्वलित केली गेली आहे. अत्यंत प्रसन्न आणि उत्साही अशा प्रकारच्या या वातावरणामध्ये आपला हा अश्वमेध वार्षिक क्रीडा महोत्सव 2025-26 या ठिकाणी सुरू होतोय. या क्रीडा ज्योतीच्या माध्यमातून जी अग्निदेवता प्रज्वलित होते, या अग्निदेवतेने आपल्या सगळ्यांना केवळ प्रकाश नाही तर प्रकाशाबरोबर तशी ऊर्जा, उत्साह आपल्या सगळ्यांना प्रदान करावा आणि आपल्या सगळ्यांमध्ये ते चैतन्य सातत्याने नांदत राहावं याकरता केली गेलेली एक प्रार्थना देखील आहे. सर्वच मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन संपन्न झालंय. रेड टाईड संस्थेचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, आपल्या संस्थेच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या आपल्या चारही शाळा, प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे सर्व सन्माननीय मुख्याध्यापक, पालक प्रतिनिधी, माजी विद्यार्थी आणि उपस्थित आपण सर्वच खेळाडू खऱ्या अर्थाने या ऐतिहासिक असणाऱ्या क्षणांचे आपण सगळे साक्षीदार होतोय. आणि विशेषत्वाने आपल्या सगळ्यांना ज्यांच्याकडे पाहून हे चैतन्य सातत्याने टिकवून ठेवता येणार आहे ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके असणारे मार्गदर्शक आहेर सर, जे सातत्याने या सर्व स्पर्धांकरता आणि नियोजनाकरता मार्गदर्शन करत असतात. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन झालंय. अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै दीपो नमो नमः. खऱ्या अर्थाने दिवा अंधार नाहीसा करून प्रकाश देणारी, पण त्याचबरोबर या प्रकाशाबरोबर आपल्या सर्वांमध्ये चैतन्य निर्माण करणारी ही क्रीडा ज्योत, आपल्यातले खेळाडू गुण जागृत करणारी, त्यांना चेतना देणारी अशी क्रीडा ज्योत या सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून संपूर्ण क्रीडांगणामध्ये फिरवली जाते आणि सातत्याने अविरतपणे आपला हा संपूर्ण क्रीडा महोत्सव होईपर्यंतही अशाच पद्धतीने क्रीडा ज्योत प्रज्वलित राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कदाचित कल्पना असेल नसेल, ऑलिम्पिक स्पर्धांच्या माध्यमातून प्रकारची क्रीडा ज्योत प्रज्वलित केली जाते. ते संपूर्ण असणारे सामने पूर्ण होईपर्यंत ही क्रीडा ज्योत सातत्याने अशाच पद्धतीने तेवत राहते. मध्ये देखील अशा पद्धतीच्या जेव्हा जेव्हा राज्य स्तरावरच्या, राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा होतात, त्याकरता आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्थान असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा वारसा आपण सगळे जपणारे रायगडावरून ती क्रीडा ज्योत प्रज्वलित केली जाते आणि संपूर्ण असणाऱ्या महाराष्ट्रभर फिरून ज्या प्रकारचे राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव संपन्न होतात त्या ठिकाणी ती संपन्न होत असते. त्याच पद्धतीने आपल्या सगळ्यांमध्येच उत्साह आणि सामर्थ्य प्रदान करणारी देवता मारुतीरायांचं स्मरण करून या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते क्रीडांगणाचं पूजन केलं जाईल आणि मग पुढील सामन्यांना आपण सुरुवात करणार आहोत. आपलेच हे क्रीडा प्रतिनिधी त्या ठिकाणी पुढे ती शपथ म्हणतील आणि त्यांच्या पाठीमागे आपण ती शपथ म्हणणार आहोत.
इथे दाखव सर, इथे.
प्रतिज्ञा
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागून पंचांनी दिलेले निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू. आमच्या रेलचेल संस्थेच्या, सरस्वती मंदिर माध्यमिक शाळेच्या व देशाचा सन्मान व गौरव होईल अशा ईर्षेने या क्रीडा महोत्सवात भाग घेऊ. जय हिंद.
फ्री कॅप थांबले नाही पाहिजे, फ्री कॅप थांबले नाही पाहिजे. कोणी असेल तर का?
आपल्या या क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या निमंत्रणाला मान देऊन उपस्थित राहिलेले आपले सर्व सन्माननीय पालक प्रतिनिधी यांचा देखील सन्मान करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि आपल्या सरस्वती मंदिर माध्यमिक मंडळाच्या पर्यवेक्षिका तर जाधव मॅडम यांना विनंती करेन, आपल्या या सर्व पालक प्रतिनिधींचं देखील आपण गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचंय. अशा टाळ्या वाजवायच्या नाहीयेत. आपल्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालंय. एकत्रितपणे आणि उत्साहात जोरदार व्यवस्थित आपण टाळ्या वाजवून सुरू करणार आहोत. धन्यवाद. सर्वच मान्यवरांचं खूप खूप आभार. यानंतर पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना विनंती करेन, आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. पहिला सामना लगेचच आपण क्रीडांगण क्रमांक 2 वरती कबड्डीचा पहिला एक सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे. तत्पूर्वी या सामन्याकरता असणाऱ्या बोर्डे सर, 9वी अ 10वी अ मान्यवरांना विनंती करेन, एक 2च मिनिटं फक्त आपण क्रीडांगणावर थांबायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी.